मामा, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. बरेच दिवसापासून भेटलोय.
हा.
हे म्हणजे काय करायला लावलंय तुम्ही?
हे आंबा काढण्यासाठी ना, बेडणी, म्हणजे गावठी भाषेत त्याला बेडणी सांगतो.
हा.
तर बेडणी बनवाय घेतली.
हो काय? मग ते कसे बनवणार?
ते आता वाकाने नाही ते दोरीने बांधून घ्यायचा असा.
हा.
गडा करून आणि त्याला पिशवी खालून बांधली काय, तर ताणला का बरोबर त्याच्यात आंबा गळून पडत.
म्हणजे हे काय कराय असं करता तुम्ही?
आंबा तोडण्यासाठी.
हा. मग ते जर हिलवून पाडलं तर?
हिलून पडलं ते पण आंबा हातात हातात भेटणार नाही ना.
खराब होतील काय?
दगडीवर पडतात, काही मग फुटून जातात.
हो काय? मग हे पिकलेलं सारखं आंबा आहेत ना?
म्हणजे पूर्ण तयार आहेत ते.
एकदम तयार आहेत ना?
हा, 2-3 दिवसात पिकतील.
ते काय खराब होणार नाही ना?
नाही.
दुसरं काय बोलायचं आहे काय? दुसरं काय?
आता काय बोलू दुसरं?
काय मोदी बरा आहे ना? काय तुम्हाला सुविधा देतं का नाही मोदी?
मोदी चांगला आहे ना.
हो काय? मग आता युद्ध पाकिस्तानमध्ये चालू आहे तर मग?
त्याचा चालू आहे तर आपल्या इकडे आता काय करायचं?
मग काय तुम्ही ते मोदीला मदत नाही करणार का काय?
आता आपली मदत करण्यासारखे काहीच ऐकत नाही, काय करायचं?
हा, बरोबर.
आंबे चांगले आलेत, पण त्याला काही गिराक बिराक काहीच भेटत नाही.
हा, म्हणजे चांगली याची ही फवारा बिवारा मारला तर चांगला आंबा येतील ना?
मग परत अजून मुंगा फार त्याच्यावर आहे, मुंगलं, लाल मुंगलं ना, ते फार.
ते कुठं भेटतील बरं? आहेत का इकडं कुठं?
काय?
दाखवायला मुंग?
त्याच्यावर कमी आहेत, पण तिथे दोन बुडावर फार आहेत.
हो का?
जवळजवळ 900 ते 1000 किलो निघतील आंबा, पण त्याला गिराईकच नाही.
हा.
तीन बुडा मिळून.
मग भात शेतीला चांगला धंदा आहे ना? असं जर प्रत्येक जण आंबा लावलं तर बरं आहे ना? प्रत्येक शेतकरी लोकांनी जर आंबा जर लावलं, त्याला चांगला आहे ना भाव असा म्हणजे आंब्याला हा.
हा. धंदा आहे, पण त्याला गिराईक आला पाहिजे तर धंदा. नाही तर गिराईक जर नाही आला ना, तर मग पिकून डोक्यावर फिरवाय जरा त्रास होतो असा.
हा. मग गाडी बिडी असली तर चांगला होईल.
हा, पण गाडी पण नाही. कुठे बाजारात काय घेऊन जायला त्रास होतो ना डोक्यावर.
हा. तर मग गाडी नाही तर शेतकऱ्यांना मोदीने जरा कमी भावात गाडी दिली पाहिजे ना.
आता ते काय सांगू, त्यांनी दिलं पाहिजे.
<laughs> पण कमी थोडा भाव करून मोदीने द्या पाहिजे शेतकरी लोकांना.
मामा, हे काय आहे? राखांडे आहे काय?
राखाड आहे, राख आहे.
राख आहे काय?
राख आहे.
हे म्हणजे कशापासून बनलेलं आहे?
आपले लाकडापासून.
लाकडापासून. लाकडापासून मग ते पेटवले, मग त्याचे ते ते आहे काय?
ते राख तयार होते, ओझनी
मग हे आता काय करणार?
आपले आता मुंगे आहेत ते तिथे टाकणार आहे. म्हणजे मुंगेवर चढणार नाही म्हणजे.
हा. बरं, टाकून दाखवा कसं टाकणार ते.
हे बघा.
हा.
हे बघा मुंगे, हे. हे, हे.
हा, टाक, मामा, टाका. इकडं पण टाका, इकडं, इकडं, इकडं जवळ. हे फांदीवर, याच्यावर, याच्यावर.
इकडे मुंगे नाही का?
इथे, इथं.
इकडे नाही मुंगे, इकडे.
हा. म्हणजे हे गावठी आहे ना, गावठी उपचार याच्यावर आहे ना?
हा, गावठी उपचार आहे. हा.
हे म्हणजे राखांडी कोणाला जर आंबे जर असं मुंग मारायचे असतील, ते असं टाकू शकता कोणी पण शेतकरी. त्यांच्यासाठी हे काय औषध नाही, पैसे नाही, त्याच्यासाठी गावठी उपचार पण करू शकता असं. त्याच्यासाठी हे राखचे पण उपयोग करू शकता. हे आंब, हे मुंग मरतील याच्यावरती. त्याच्यासाठी सगळी गावठी लोक असेच करतात. काय औषध नाही, काय पैसे नाही, त्याच्यासाठी असेच करतात. आणि मुंग कुठं आहेत? मुंग्याचे फांदी दाखवा ना.
हे मुंग्याचे खांदे. आता तुला मुंग भरून आपण काय ते?
हे इथं.
हे बघ.
इथे, इथे आहे.
हे, हे, इथे, हे.
कुठं पडले ते फांदी?
हो, या.
फांदी मोड ना ते.
जाऊ. मुंग चावता बरोबर होते.
हे मुंग असं चावतात, त्याच्यासाठी राख त्याच्यावर टाकतात.
काढायची लागा का रे? इकडे आण, इकडे जवळ आण, जवळ, जवळ आण इकडे, इकडे.
राहून दे.
हे पाय. नुसते हे. दिसतंय ना?
हे मुंगा आहेत ते मारण्यासाठी हे पावडर आहे, म्हणजे राख लाकडांच्या पासून हे, त्याच्यापासून हे मुंग्यांसाठी म्हणजे चावणार नाही.
जास्ती चावणार आहे. मुंगे मरणार नाही, पण चावणार आहे जास्ती.
हा.
ते खाली पडणार.
चावणार नाही माणसाला, म्हणजे आंबा पाडायच्या वेळेस असं हे मुंगा आहेत ना, हे चावणार नाही लोकांचे, असं त्याच्यासाठी हे राख टाकतात त्याच्यावर.
आणि एकदम पिकलेला आंबा आहेत, एकदम गावठी आंबा.
गावठी नाही, कलम आहे.
हा, कलम आहेत म्हणजे ते म्हणजे पावडरवर पिकवलेले नाही आहेत, एकदम म्हणजे घरी पिकलेलं आहेत, आंबेलाच पिकलेलं आहेत. आता ते एकदम गोड आहेत बरं, मी खाऊन बघतो कसं लागतं आंबा. एकदम गोड आहे, आंबेलाच पिकलेला होता त्याच्यासाठी एकदम गोड लागतो. आणि पावडर जे पिकलेले आहेत ना ते आंबा बरोबर लागत नाही. आंबेलाच पिकलेलं आहे ते असं. हा बरं, तुम्ही खाऊन बघा आंबा कसा लागतो हा.
मी खाल्लेले आहे.
खाऊन बघा म्हणजे दुसरे लोकांना सांगायसाठी काय आंबा एकदम चांगला आहे.
नाही, नाही, नाही. नाही, तुम्ही खावा. मी रोज आम्ही खातो, रोज दिवस खातो. ये रे, ये. ते लाजत होतो. लाजत होतो.
बरं तुम्ही हा, जा.
जा, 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 खा. खा. खा, एक साईडला खा. ती एक साईडचा. एक साईडचा खा, एक साईडचा.
हे आंबा मी अर्धा खाल्लेला आहे आणि आता दुसरा आहे तो, म्हणजे खाऊन दाखवा चांगला आहे का?
खा, खा ना.
एकदम चांगला लागतो काय आंबा?
हो, गोड आहे.
हा, हा.
दे, गिऱ्हाईक आहे तिला.
एकदम गोड आहे ना?
हो, गोड आहे.
हो ना, तिला काय गेल्या 5-6 वर्षापासून.
लागतात म्हणजे? 5-6 वर्षापासून. आणि हे काय पाडायची प्रोसेस आहे काय आंब्या?
हो, बेडणी करायची.
हा, हे गावठी आहे ना?
नाही, कलम.
<laughs> गावठी आहे ना? गावठी असायला पाडतात.
हा, गावठीने पाडतात.
बरोबर ना?
हो, बरोबर आहे.
तर मग काय हे आंबा आता काय करणार तुम्ही?
ते आम्ही पाडणार, आता घरी नेणार.
हा.
कोणी घेईल ते द्यायचे, नाही तर मग पिकवायचे आणि घरी खायचे.
असा.
हा.
नंतर मग नाही जर संपलं तर?
मग आपले नात गोत असले त्याला द्यायचे.
हा. मग किती रुपये किलोने विकाल हे आंबा?
ते तसे ते भावाचा मार्केटला असेल तर भाव कुठले देईल.
हा. दुसरा काय याच्यावर काय फवारा मारता का आंब्यावर?
पण फवारा मारता असतो ना.
हा. मग ते फवारा मारल्यावर काय होतं?
कीड तिची असते ते मरते.
हा. दुसरा?
दुसरा मग आंबा चांगला तयार होतो, चांगला आंबा.
नाही, जर हे जर हलवून आंबा पाडले तर मग काय होतं?
ते फुटते, आखा खराब होते.
मग पिकणार नाही काय?
पिकणार आहे, खराब होता.
हो काय? <laughs> दुसरं काय बोलायचं आहे काय?
नाही, काय नाही.
हा?
नाही.
काय मोदी विषयी बोलायचं आहे?
मोदी साहेब आपली बात आहे ना.
हा? काय रोजगार आहे, काय हमीचे पैसे काय भेटतात काय?
भेटतात ते.
हा.
ते टप्पे टप्पे भेटतात.
दुसरी काय सुविधा आहे इकडं?
काही नाही.
काय नाही?
काही नाही.